मित्रांनो नमस्कार, MH13 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एक वेगळी बातमी आहे. कोण म्हणतं Solapur खेड आहे, तर Solapur खेड नसून सोलापुरामधील क्रयशक्ती ही खूप चांगल्या पद्धतीचे, इथं आर्थिक सोर्स चांगल्या पद्धतीचे आहेत. सोलापुरातील एका युवकानं सिरेमिकमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या कंपनीच्या जे टाईल्स आहेत ज्यामध्ये चांगल्या प्रकारे नाव कमवलं, आज Solapur शहरामध्ये त्याचं चांगल्या पद्धतीने उद्घाटन झालं. नेमकं तो प्रकार काय, ती नेमकं कशा पद्धतीनं सोलापुरातील एक युवक चांगल्या पद्धतीनं काम करतो ते पाहूया. आणि नेमकं काय सांगाल तुम्ही, सध्याला आज इथं उद्घाटन झालं आहे?
सर, फर्स्ट थिंग तर मी हे बोलणार की कोण म्हणते Solapur खेडेगाव आहे, मला तर हे वाटतच नाही. आपल्या इथं भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आहेत. लोकं म्हणतात की ॲग्रिकल्चर लँड आहे, इथं ऑपॉर्च्युनिटीज नाही, पण आपल्या इथं चांगल्यापैकी उत्पन्न आहे, टेक्स्टाईल्स आहेत, चांगलं बिझनेस आहे. त्या हिशोबाने आम्ही सोलापुरात नवीन गॅलरी आणली आहे, जिथं सगळं पोर्टफोलिओ डिस्प्ले आहे, right from small sizes to big sizes. आणि आमचं जे Solapur आहे ते अप्रॉक्स 11 मोठे सिटीज किंवा आजूबाजूच्या बाउंड्रीजला कनेक्ट होतो.
हो,
आणि त्या हिशोबाने आम्हाला वाटतं की गुलबर्गा म्हणा, हैदराबाद म्हणा, आजूबाजू उस्मानाबाद वगैरे तिकडचे सगळे लोक आमच्या इथं येतील आणि ते मला विश्वास आहे.
आपण म्हणतो ना घर पाहावं बांधून, तशा पद्धतीने जेव्हा हे आपण निर्माण करतो तर विशेषतः महिला वर्गाचा जास्त समावेश असतो.
हो हो,
मग महिलांना पुणे मुंबईला जाण्याची आता गरज नाही का?
नाही, कारण की ही जे ब्रँड आहे सिम्पोलो, जे कंपनी तुम्ही बघताय, यांचं मेन जे हे आहे सपोर्ट टुवर्ड्स अ डीलर वगैरे तुम्ही जे म्हणताय, one nation one price list आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही सोलापुरात सिलेक्ट केलं की तुमचे हजबंड बाहेर कुठे जरी जॉब करत असेल तिथं सिलेक्ट केलं, रेट्स वगैरे ऑल इंडिया सेम आहेत. ते मेन जे पोर्टफोलिओ असतो दुसऱ्या कंपनीमध्ये की चेंज होतो, रेट फरक पडतो, ते काही नाही आहे. आणि मेन ही कंपनी इनोव्हेशनमध्ये जास्त भार घालती. This company is known for innovation. प्रत्येक टाईलमध्ये मल्टिपल सायझेस आहेत म्हणजे, आणि बारकोड सिस्टम मी जे तुम्हाला सांगितलं की एक टाईल बघून तुम्ही बारकोड स्कॅन केलं तर पूर्ण तुम्हाला तुमचं घर कसं दिसणार आहे ते तुम्हाला व्हिज्युअलाइज होतो.
आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की इथं खूप मोठमोठ्या टाईल्स आहेत, पण जर समजा मला कट साईजमध्ये घ्यायचं असेल तर काय करावं लागेल?
हो, ही सेम टाईल सर कंपनी तुम्हाला कट साईजमध्ये सुद्धा देते.
नक्की.
हो, मोठं टाईल डिस्प्ले करायचं रिझन हे आहे की जेवढं मोठं टाईल तुम्ही बघणार तेवढं मोठं तुम्हाला व्हिज्युअलाइज होणार की टाईलचे वेन्स जे आहेत ते कसे दिसणार, सरफेस काय आहे, ब्राईटनेस किती, लाईट पडल्यावर किती एक्सप्लोर होतो. ते मेन मुद्दा आहे सर बिग स्लॅब डिस्प्ले करायचं.
Thank you. आमच्या शहरामध्ये आता सध्या तुम्ही सिम्पोलोची एक मोठ्या प्रकारे फ्रँचायसी आणली किंवा एखादं जे युनिट आणलेलं आहे, सोलापुरातील हा युवक चांगला काम करतो, तुम्ही सोलापूरच का निवडलं?
Solapur अभी आज के तारीख में टू टायर सिटी में एकदम नोन जगह आता है, जहाँ पे काफ़ी डेवलपमेंट्स है। और अभी आप देखेंगे तो गवर्नमेंट ऑफ इंडिया का भी पूरा फोकस टू टायर और थ्री टायर सिटीज़ के ऊपर है। उसको भी नज़र रखते हुए कंपनी भी चाहती है कि जो फैसिलिटी मेट्रोज़ में मिलती है वही फैसिलिटी गांव और अंदर के तालुका जगह पे भी मिलना चाहिए। तो सिम्पोलो ने सबसे पहला स्टेप लिया कि जो कॉन्सेप्ट सिटीज़ में मिलता है वही कॉन्सेप्ट सबको ऑल इंडिया के जितने भी हमारे कस्टमर्स हैं सबको देख के सिलेक्शन करने में ईजी होना चाहिए। इसके लिए हमने ये प्रोसेस चालू किया और अब आज के तारीख में हम लोगों ने नहीं बोल के ऑलरेडी 130 प्लस शोरूम्स कर दिया हमने और काफ़ी सारे फ्रेंचाइजीज हम लोग कर रहे हैं। और DBK के साथ में हमारा पहले काफ़ी साल से लॉयल एक बिज़नेस चल रहा है हमारा और हम चाहते हैं कि यहाँ पे इनका कनेक्ट अच्छा है लोगों के साथ में, इनका रिलेशनशिप अच्छा है यहाँ पे और सिम्पोलो ब्रांड ऐसे लोगों के साथ में काफ़ी लॉयल की से काम करता है और लंबा काम करना है। इसके लिए हमने TBK को ज्वाइन अप्रोच किया।
Solapur शहर में नियर अबाउट 4200 का इनका ये पूरा डिस्प्ले दिख रहा है, क्या लगता है आपको?
ये एक one of the kind display है जहाँ पे Solapur में आपको ऐसा डिस्प्ले किधर भी देखने को नहीं मिलेगा और सिलेक्शन करने के लिए बहुत आसान हो जाता है। जैसा इन्होंने भी बोला था कि बारकोड सिस्टम है, उसके अलावा हमारे पास एक एडवांस सिस्टम है जो स्पार्क विजन करके है, जो हमारे वेबसाइट में जाएंगे ना आप तो प्रॉपरली आपको कौन सा टाइल बाथरूम में कैसा दिखेगा, फ्लोरिंग में कैसा दिखेगा, किचन में कैसा दिखेगा, आप विजुलाइज कर पाएंगे हो। तो डिसीजन मेकिंग के लिए ईजी आसान हो जाता है। और ये जो ट्रैवलिंग पीरियड है कि आप लोग यहाँ से पूना जाते हैं या अगले बड़े शहर में जाते हैं तो आपका टाइम कंज्यूमिंग हो जाता है उसमें और आपको विजिट करने के लिए ईजी पड़ता है यहाँ पे। यहाँ पे तो आपका खुद का एक लोकल एक रहता है तो आपको अच्छा लगता है कि चलो मैं अपना ही घर जैसा लगता है कि अपन कभी भी जाके मिल के आ सकते हैं। एक बार सिलेक्शन होने के बाद आप बोल सकते हैं कि आपके वाइफ को भी अरे मैंने सेलेक्ट किया, आप चाहिए तो वापस जाके एक बार देख लो। और ऑल ओवर इंडिया में जैसा इन्होंने बोला कि हमारा प्राइसिंग वाइज पूरा सेम है, आपको किधर भी कोई चेंजेस दिखेगा नहीं। All India one MRP one nation policy one policy किया हमने, तो वो एक बड़ा एक ट्रांसफॉर्मेशन जो सिम्पोलो ने किया है। तो हम चाहते हैं कि यहाँ पे जितने भी अच्छे शहर में जो जितने भी लोग रहते हैं वो लोग आइए यहाँ पे एक्सपीरियंस सेंटर अपना टाइम स्पेंड कीजिए और आपको जो भी सिलेक्शन करने के लिए आसान हो जाएगा आपको। Thank you.
Corona काळानंतरने अक्षरशः उद्योग जगताचं कंबरडं मोडलं होतं, परंतु त्यानंतर पुन्हा उसळी घेत आपल्याच Solapur शहरामध्ये आपल्याच व्यापाऱ्याकडून खरेदी करण्याचा एक आनंद वेगळाच असणार आहे असं मत आता व्यक्त करण्यात आलं आहे. Solapur शहर असेल, जिल्हा असेल, 11 तालुके असतील किंवा आजूबाजूच्या बाउंड्रीवरची जी ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल त्यांच्यासाठी ही चांगल्या प्रकारची सुवर्णसंधी असं मला वाटतं. मी प्रसाद दिवाणजीसह महेश हणमे, MH13 news, Solapur.